नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
अनेक वर्षानंतर श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा आठ लाख मेटन गाळपाचा टप्पा पूर्ण. पंधरा जानेवारीपर्यंत ऊस बिल अदा. एकशे सात दिवसात आठ लाख मेटनाचे यशस्वी विक्रमी गाळप पूर्ण. प्रतिनिधी पंढरपूर. पंढरपूर तालुक्याची अर्थवाहिनी असणाऱ्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा सन दोन हजार तेवीस चोवीसचा गळीत हंगाम कारखान्याचे चेअरमन श्री अभिजिताबा पाटील यांचे मार्गदर्शनाखाली यशस्वी घौडदौड सुरू आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगामास सुरुवात होऊन एकशे सात दिवसामध्ये आठ लाख पाच हजार आठशे पंचेचाळीस मेटनाचे गाळप केले आहे. बी हेवी मोलॅसेसमधील साखरेची घट गृहीत धरून सरासरी दहा पॉईंट त्रेसष्ट टक्के उताराने आठ लाख अकरा हजार चारशे पन्नास क्विंटल साखरेचे उत्पादन झालेले आहे. कारखान्याचे आजपर्यंतच्या इतिहासात एकशे सात दिवसामध्ये आठ लाख गाळप होण्याची पहिलीच वेळ आहे. सदर एकूण ऊस गाळपापैकी ऐंशी टक्के ऊस सहा लाख एकतीस हजार आठशे पंचावन्न मेटन ऊसाचे गाळप हे कार्यक्षेत्रातील सभासद व ऊस उत्पादक शेतकरी यांनी कारखान्याकडे नोंद दिलेल्या शेतकऱ्यांचे ऊसाचे गाळप केलेले असून उर्वरित वीस टक्के ऊस एक लाख चौऱ्याहत्तर हजार मेटन कार्यक्षेत्राबाहेरील गेल्या वर्षी ज्यांनी ऊस दिला होता त्या शेतकऱ्याच्या ऊसाचे गाळप झालेले आहे. आपल्या श्री विठ्ठल कारखान्याने आतापर्यंत केलेल्या गाळपामुळे ऊस बिलापोटी रुपये दोनशे तेहतीस कोटी व तोडणी वाहतुकीपोटी रुपये बहात्तर पॉईंट पन्नास कोटी रक्कम अशी एकूण तीनशे कोटीची उलाढाल झालेली आहे. पंढरपूर तालुक्यात आर्थिक उलाढाल झाल्याने शेतकरी, व्यापारी तसेच लहान मोठे उद्योग क्षेत्रातील मान्यवरांनी आनंद व्यक्त केला आहे. तसेच काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते शरद पवार हे माढा येथील कापसेवाडी येथे आल्यानंतर श्री विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी साहेब आपला आशीर्वाद असू द्या, अजून यांना एक धपका देतो असं वक्तव्य केल्याने सोलापूर जिल्ह्यासह पंढरपूर तालुक्यातील कारखान्यामध्ये ऊस दराची स्पर्धा निर्माण झाली. मागील व चालू गळीत हंगामात मिळून जवळपास कोट्यावधी रुपये शेतकऱ्यांना जास्तीची रक्कम मिळालेली असल्याचे समजते.
सदरचे गाळप करण्यासाठी ऊस उत्पादक सभासद शेतकरी, ऊस तोडणी वाहतूक ठेकेदार व कामगारांच्या प्रामाणिक कष्टातून विक्रमी गाळप करू शकलो आणि संचालक मंडळांच्या काटेकोर नियोजनाचे कौतुक चेअरमन अभिजीत पाटील यांनी केले. तसेच उपपदार्थ निर्मितीमध्ये आसवानी प्रकल्पातून एकोणचाळीस लाख चाळीस हजार चारशे अठ्ठेचाळीस ब लिटरचे स्पिरिट उत्पादन झालेले असून सहवीज निर्मिती प्रकल्पातून एकशे चौदा दिवसामध्ये चार कोटी चौऱ्याण्णव लाख शहाऐंशी हजार युनिटचे उत्पादन झाले असून कारखाना वापर सोडून दोन कोटी ऐंशी लाख युनिट विक्री केली. कारखान्याने दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस अखेर गळीता झालेल्या ऊसाचे अनुदानासह बिल शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केलेले आहे. तसेच श्री विठ्ठल कारखान्याचे तोडणी वाहतूक बिलाचे पेमेंट दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस अखेर बँकेत वर्ग केलेले आहे. तसेच फेब्रुवारी महिन्यात येणाऱ्या ऊसास रुपये दोन हजार नऊशे पन्नास प्र मे टन ऊस दर मिळणार आहे व ज्या शेतकऱ्यांचा ऊस मार्च महिन्यात येईल त्या शेतकऱ्यांना रुपये तीन हजार प्र मे टन ऊस दर मिळणार आहे. सध्या पंढरपूर तालुक्यातील सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, कामगार, हितचिंतक यांच्यात कारखाना यशस्वीपणे चालू असल्यामुळे आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. श्री विठ्ठल कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकरी सभासदांनी इतर कारखान्याच्या भूलतापांना बळी न पडता कारखान्याचे चेअरमन श्री अभिजित आबा पाटील व संचालक मंडळाने ठेवलेल्या ऊस गाळपाचे दहा लाख मेटन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवले असून त्याच मार्गाने घौडदौड सुरू आहे. विरोधकांनी अनेक कटकारस्थान करून विठ्ठल कारखाना बंद करण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हाणून पाडलाय. श्री विठ्ठल कारखान्याच्या इतिहासामध्ये अनेक वर्षापासून विक्रमी गाळप केले आहे. ज्या दिवशी आठ हजार मेटनाच्या पुढे गाळप होईल त्या दिवशीचा संपूर्ण पगार कामगारांना बक्षीस म्हणून जाहीर केला आहे. कारखान्याकडे नोंदवलेल्या सर्व ऊसाचे गाळप करणार करूनच कारखाना बंद होईल, त्यामुळे कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका असे आवाहन चेअरमन अभिजित पाटील यांनी केले आहे.